नमस्कार, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभेच्या आखाड्यात आपण आज थेट amrawati विधान amrawati जिल्ह्यातला तिवसा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघाच्या सद्यस्थितीवरती आपण अविनाश थोरात यांच्याशी बोलणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. yashomatithakur हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव. काँग्रेसच्या तीन टर्म आमदार आहेत, चौथ्या टर्मला तर त्या उभ्या आहेत. अडीच वर्षाचं जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्याच्यामध्ये त्या मंत्री म्हणून पण त्यांनी काम केलंय. यापूर्वी भैयासाहेब ठाकूर यांचे वडील हे पण या मतदारसंघात अनेक वेळा आमदार झालेले आहेत. यावेळची त्यांची जी लढत आहे ती RajeshWankhede, जे पूर्वी शिवसेनेत होते, गेल्या वेळी एकत्रित शिवसेना होती, त्या शिवसेनेकडनं ते लढले होते आणि yashomatithakur यांच्याकडनं दहा हजार मतांनी त्यांचा पराभव झाला होता. आता भारतीय जनता पक्षात प्रवेश करून ते भाजपकडून लढत आहेत. वंचितचा कदाचित उमेदवार त्या मतदारसंघात अन्य पक्ष काय असू शकतील, मात्र जी थेट लढत आहे, मुख्य लढत आहे ही दोघांमध्ये आहे. एकूण मतदारसंघ तिथली आताची स्थिती आपण अविनाशजींकडनं जाणून घेऊया. अविनाशजी, नेमका हा मतदारसंघ कसा आहे आणि तिथलं आत्ताचं निवडून येण्याचं कोणाचं गणित कसं असू शकतं?
आता या मतदारसंघाबाबत आता सध्या खूप चर्चा होण्याचं कारण पहिली गोष्ट म्हणजे की yashomatithakur ह्या महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या एक खूप मोठ्या नेत्या म्हणून समोर आलेले आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हा म्हणजे एक हाय प्रोफाईल मतदारसंघ झालेला आहे. गेल्या वेळेस लोकसभाच्या निवडणुकीमध्ये yashomatithakur यांनी पूर्ण amrawati जिल्ह्याची जबाबदारी घेतलेली होती आणि त्यामध्ये त्यांनी खूप म्हणजे त्यांच्यातला जो मुरब्बी राजकारणी आहे तो समोर आले. बळवंत वानखेडे जे काँग्रेसचे उमेदवार होते तर त्यांना निवडून आणण्यात yashomatithakur यांचा खूप मोठा हात होता असं म्हणतात. तर तो असा होता की म्हणजे त्या आपण amrawati जिल्ह्याचं राजकारण जर पाहिलं तर तिथे एका बाजूला yashomatithakur आहेत, दुसऱ्या बाजूला रवी राणा आणि नवनीत राणा हे आहेत आणि तिसऱ्या बाजूला बच्चू कडू आहेत. तर बच्चू कडू आणि रवी राणा यांच्यात अगदीच म्हणजे दुश्मनी असल्यासारखे आहे आणि yashomatithakur यांनी अत्यंत मुरब्बीपणे अत्यंत म्हणजे हे करून त्यांनी बरोबर बच्चू कडू यांना आपल्या बाजूला घेतलं, परंतु थेट बाजूला घेतलं नाही. तर बच्चू कडू यांचा एक उमेदवार होता दिनेश बब नावाचा उमेदवार, तो दिनेश बब यांना त्यांनी उभं करायला सांगितलं. त्यामुळे साहजिकच mahayuti जी होती त्या महायुतीची जी बच्चू कडू यांच्या बच्चू कडू महायुतीमध्ये असल्यामुळे बच्चू कडू यांची मतं बळवंत वानखेडे यांना जाणार होती, तर ती मतं रोखली गेली. त्याचबरोबर त्यांनी जातीय गणित हे अशा पद्धतीने बसवलं yashomatithakur यांनी की बळवंत वानखेडे यांना जास्तीत जास्त मतदान होईल आणि त्याच्यामुळे नवनीत राणा यांचा पराभव झाला आणि तो पराभव आता सध्या रवी राणा आणि नवनीत राणा यांना खूप लागलेला आहे, जिव्हारी लागलेला आहे. आणि त्याच्यामुळे आता जरी RajeshWankhede आपण म्हणजे उमेदवार आहेत, ते लढतायत, आतापर्यंत ते दोन वेळा लढलेले आहेत, परंतु त्याच्यापेक्षाही त्यांची yashomatithakur यांच्या विरोधात सर्वाधिक प्रचार आता जर कोणी करत असेल तर नवनीत राणा करतायत. म्हणजे नवनीत राणांनी परवा दिवशी एक भाषण केलं तर त्यांनी फार म्हणजे त्याच्यावरून खूप तिथं चर्चा सुरू झाली. तर ते असं म्हणाले की आता ते ग्रामीण भागात बोलण्याची पद्धत, तर हे माझ्या ननंदबाईंना कडक नोटा आवडतात असं त्यांनी आरोप केला. कडक नोटा म्हणजे त्यांच्या महिला बालकल्याणच्या काळामध्ये त्यांनी काय केलं काय, असे सगळे त्यांनी मुद्दे आणले. आणि याच्यामुळे आता ही जी लढत आहे ही एका बाजूला जरी RajeshWankhede यांच्या बरोबर असेल तर रवी राणा आणि नवनीत राणा आणि yashomatithakur ह्या एक समोरासमोर आलेले आहेत.
ओके, म्हणजे उमेदवार RajeshWankhede असले तरी लढत खरी तरी या राणा दाम्पत्य आणि yashomatithakur यांच्यातली आहे.
हो. हम्म. हम्म.
पण मग जाती गणित काय मतदारसंघ?
मराठा कुणबी म्हणजे विदर्भामध्ये मराठा हे बहुतांश पद्धतीने कुणबी आहेत, तर ते मराठा कुणबी हा इथं बहुल आहे. त्याचबरोबर हे दलित आणि मुस्लिम मतदान आहे. आणि आता yashomatithakur यांचा प्रयत्न हाच आहे की एका बाजूला मराठा मतदान, दुसऱ्या बाजूला दलित आणि मुस्लिम मतदान, ही दोन मतदान झाली. आणि त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये तेली समाजाची मतही मोठ्या प्रमाणावर आहेत. तर तेली समाज आपल्याला माहिती असेल की गेल्या वेळी तेली समाज हा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नाराजीमुळे किंवा त्यांना उमेदवारी नाकारल्यामुळे विदर्भातल्या सगळ्याच भागांमध्ये तेली समाज हा भाजपपासून दूर गेला होता. आता चंद्रशेखर बावनकुळे स्वतः प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, ते आता राज्यात मंत्री होऊ शकतील. तर त्याच्यामुळे तेली समाज हा आता पुन्हा एकदा भाजपच्या सोबत आलेला आहे आणि तो एक फायदा RajeshWankhede यांना होईल. कारण गेल्या वेळेस त्यांचा अगदी म्हणजे yashomatithakur जरी मोठ्या नेत्या असल्या तरी त्या फक्त दहा हजार मतांनी निवडून आल्या होत्या. आणि आत्ताच आपण जर हे पाहिलं लोकसभेमध्ये बळवंत वानखेडे निवडून आले आणि त्यासाठी yashomatithakur यांनी प्रयत्न केले हे मान्य, परंतु हा जो मतदारसंघ आहे आर्वी मतदारसंघ, तर तिवसा मतदारसंघ, ह्या तिवसा मतदारसंघात फक्त अकरा हजारचं लीड बळवंत वानखेडेंना मिळाले. म्हणजे जेव्हा एखादा मंत्री राहिलेला किंवा एखादा बलाढ्य नेता कुणी असतो तर त्या मतदारसंघातून माहिती आपल्याला की पन्नास हजारापेक्षा जास्त लीड मिळणं अपेक्षित असतं, परंतु तेवढं लीड मिळू शकले नाहीत त्या. तर त्याच्यामुळे आत्ताची निवडणूक जी आहे ती आता जरी खूप वाटत असेल तरी सुद्धा ती होईल, पण आता yashomatithakur यांच्या बाजूने एक गोष्ट जाते आणि ती गोष्ट म्हणजे आता ती फार त्या कल्पकपणे त्या प्रचार करतायत. राहुल गांधी यांची नागपूरला सभा झाली आणि त्या नागपूरच्या सभेमध्ये ते बोलता बोलता असं बोलून गेले की एक दबंग महिला भी महाराष्ट्र की चीफ मिनिस्टर बन सकती. तर आता तिथल्या सगळ्या लोकांनी दबंग महिला कोण तर ती yashomatithakur, कारण yashomatithakur यांचं आपल्याला माहिती असेल की yashomatithakur यांच्या बातम्या नेहमी गाजत असतात की म्हणजे एखाद्या ऑफिसरवर चिडल्या, ह्याच्यावर चिडल्या, अधिकाऱ्यांना काही बोलल्या, तर ती दबंग अशी त्यांची प्रतिमा आहे. आणि राहुल गांधी यांनी थेट दबंग महिला बन सकते, तर त्याच्यामुळे yashomatithakur मुख्यमंत्री होऊ शकतात. आता सध्या काँग्रेसमध्ये काय झाले की काँग्रेसमध्ये आता प्रत्येकालाच मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडायला लागले, कारण अशी एक हवा तयार झालेली आहे.
काँग्रेसमध्ये खरं तर आता असे किमान एक किमान अर्धा डझन लोक असे निघतील की ज्यांना ज्यांना मुख्यमंत्री व्हायचे.
नाही, अर्धा डझन नाही, एक डझन निघतील. म्हणजे अगदी आपल्याकडचं म्हणजे अगदी आपण कोल्हापूर पासून सुरुवात केली तर सतीश पाटील, विश्वजित कदम यांच्यापासून लातूर, अमित देशमुख पासून ते विदर्भात तर म्हणजे अगदी सगळ्याच नेत्यांना, म्हणजे नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांच्यापासून सगळ्याच नेत्यांना, या सगळ्याच नेत्यांना असं वाटतं की आपल्याला मुख्यमंत्री पदाची संधी.
अमित देशमुख.
परंतु इथे मात्र त्यांनी तो कल्पकपणे तो वापर केलेला आहे आणि तो काँग्रेसला जर जास्तीत जास्त जागा मिळाल्या, तर मग महिला मुख्यमंत्री पहिली होऊ शकते आणि मग ही महिला मुख्यमंत्री होऊ शकतात, हा त्यांनी अत्यंत कल्पकपणे वापर केलाय. पण आता त्याच्यात एक दुसरा त्यातला मुद्दा असा आहे की एका बाजूला जरी असलं तरी ओबीसी मतं जी आहेत ती ओबीसी मतं आतापर्यंत जात होती यांच्याकडे, तर ती ओबीसी मतं जर शिफ्ट झाली भाजपकडे पुन्हा पहिल्यासारखी तर मात्र ह्या सगळ्या प्रचाराचा मला वाटतं काही फायदा होईल असं वाटत
ओके. एकूण काँग्रेसचं जे सत्तेचं राजकारण आहे गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये, त्याच्यात मला असं वाटतं की अलीकडच्या काळातच तिथं भाजप शिरकाव करायचा प्रयत्न करतो, मात्र अजूनही तिथं आधी बाळासाहेब ठाकूर होते, त्यानंतर या यशोमती ठाकूर आहेत.
नाही.
पण मग या घराण्याचं तिथं इतकी सत्ता असण्याचं, अनेक वर्षे एकच घराण्याचा वर्चस्व असण्याचं काय कारण आहे?
ते महाराष्ट्रातलं आपण जर राजकारण पाहिलं ना तर असं दिसतं आपल्याला की साधारणतः आमदार एक झाल्यानंतर त्या मतदारसंघात तो आमदार दुसरं नेतृत्वच तयार होत देत नाही आणि त्यामुळे मग काय होतं की आपोआपच त्या घराण्याची सगळी हे झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यशोमती ठाकूर ह्या तुलनेने म्हणजे बाकीच्या अनेक आपण पाहिलं की कुठल्या आमदारांच्या पुढच्या पिढ्या राजकारणात यशस्वी होऊ शकल्या नाहीत, तर त्याच्यामध्ये जर समजा त्यांचा मुलगा किंवा मुलगी जर फारसे प्रभावी नसतील, परंतु यशोमती ठाकूर यांचं एक आहे की त्यांनी पूर्ण वेळ राजकारण हा त्यांचा एक हे, तर त्यांनी राजकारण पूर्ण वेळ राजकारण करतात. म्हणजे आता या मतदारसंघामध्ये नांदगाव पेठ नावाचा एक एम I D C, तर ह्या एम I D C मध्ये खूप लोकांच्या जमिनी गेल्या, त्याच्यामुळे मग ते तिथं त्या शेतकऱ्यांचा संताप आहे, तर त्या सतत स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, मग त्या कंपन्यांवर जाऊन आंदोलन करणे वगैरे, म्हणजे अगदी सत्ताधारी असताना किंवा नसताना पण अशा पद्धतीने त्या सतत चर्चेत राहतात. आणि त्यामुळे दोन हजार दोन हजार चौदा मध्ये तर म्हणजे यातलं एक उदाहरण सांगते, दोन हजार चौदा मध्ये यशोमती ठाकूर यांच्या सख्या बहिणीने त्यांच्या विरोधात बंडखोरी केली होती, परंतु तरी पण शेवटी आपल्याकडे कसं असतं की आमदाराचा वारस खरा कोण, म्हणजे लोकांना माहिती असतं की नाही यशोमती ठाकूर या आमदारांच्या वारस आहेत, तर त्याच्यामुळे त्या बहिणीला पराभव झाला आणि यशोमती ठाकूर पुन्हा निवडून आले होते. तर त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात सध्या म्हणजे जरी हे नसेल तरी आत्ता विरोधात असं काही फार वातावरण आहे असं काही वाटत नाही.
गेल्या दहा वर्षातलं ऑब्झर्वेशन, मगाशी सुरुवातीला खरं याचा उल्लेख आपण केलाय, रवी राणा आणि नवनीत राणा वर्सेस यशोमती ठाकूर, असा म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये आरोप प्रत्यारोप प्रतिस्पर्धी उमेदवारांचे होतात, पण ज्या त्वेषानं यशोमती ठाकूर यांच्याविषयी बोलतात किंवा ज्या पद्धतीने त्यांच्याविषयी राणा दाम्पत्य, नेमकं हे काय आहे? म्हणजे
ते मुख्य म्हणजे काय आहे की ती वर्चस्वाची लढाई आहे. इथे रवी राणा, नवनीत राणा, यशोमती ठाकूर आणि बच्चू कडू हे तीन चार मोठे नेते, म्हणजे त्यातलं राणा दाम्पत्य एक आणि हे दोघ जण, हे तीन.
चार
आणि गेल्या लोकसभा निवडणुकीत जे आहे ना ते लोकसभा निवडणुकीत आतापर्यंत काय म्हणजे आपली एक नेहमी चर्चा होती की लोकसभा निवडणुकीमध्ये अं बऱ्याचदा म्हणजे हे बाकीचे आमदार आहेत ना ते निष्क्रिय राहायचे, परंतु यावेळी पहिल्यांदा असं झालं होतं की महाविकास आघाडीचे सगळे आमदार असे एकदम सक्रिय झाले होते, आक्रमक झाले होते.
आक्रम आक्रमकपणे काम
आणि मुख्य म्हणजे amrawati म्हणजे साधारणतः हा जो भाग आहे विदर्भाचा हा भाग आहे, म्हणजे एका बाजूला नाना पटोले, विजय वडेट्टीवार, दुसऱ्या बाजूला या भागामध्ये यशोमती ठाकूर यांचं वर्चस्व आहे. आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की आपल्याला आपल्या भागातून खासदार निवडून द्यायचंय. आणि हा जो आहे ना तो खासदारकीच्या वेळेस यशोमती ठाकूर यांनी जे, जे काही काम केलं तर तो राग राणा दाम्पत्याला सर्वाधिक आहे, त्याच्यामुळे राणा दाम्पत्य आता त्यांच्यावर. याच्या पूर्वी जर आपण पाहिलं तर त्यांचे फार असं म्हणजे काय हे नव्हतं, म्हणजे तुम्ही तुमचा बडनेरा बघा, मी माझा तिवसा बघते, परंतु खासदारकीच्या निवडणुकीपासून त्यांचा तो संघर्ष खूप उभारून आलेला आहे.
अच्छा, एकूण काय तर हा मतदारसंघ, आता ही जी नावं घेतली आपण चार, या नावांभोवतीच खरं तर हा मतदारसंघ फिरतोय आणि एकूण amrawati जिल्हा फिरतोय. amrawati जिल्ह्याचं राजकारण जसं लोकसभेला सांगितलं तेव्हापासून एकमेकावरती अत्यंत कडवट भाषेतले आरोप दोन्ही बाजूला झालेत. या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा ते सुरू झालेत. परवाच तुम्ही आता जे उदाहरण दिलं नवनीत राणांचं, ते भाषा सौम्य होती, मात्र त्यातला आशय मोठा होता. या पद्धतीचं राजकारण यापुढच्या काळात निवडणुकीला आता अगदी मतदानाला एक चार पाच दिवस राहिलेत, प्रचाराला, त्यानंतर वीस तारखेला मतदान होईल, तेवीसला आपल्याला इथला निकालही कळेल. या मतदारसंघाच्या निकालानंतर आपण निश्चितपणे यावर बोलूया. या व्हिडिओमध्ये आज इथंच थांबूया, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.